परफेक्ट प्रमाणात दोन जणांसाठी ही आपण Shabudana khichadi बनवलेली आहे आणि तुम्ही जर अशा प्रकारे बनवला तर तुमची खिचडी कधीच चुकू शकत नाही. अगदी व्यवस्थित मऊसूत आणि सरसरीत अशी तयार होणार आहे Shabudana khichadi. जर तुम्हाला ही खिचडी बनवायची असेल तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त उपवासाचा असा पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे Shabudana khichadi. Shabudana khichadi तर सगळ्यांच्याच घरात बनते. कधी कधी काही काहींची चिकट होते, तर कधी बटाट्याचं प्रमाण किंवा कसं काय घ्यायचं ते समजत नाही, तर कधी सरसरीत होऊन सुद्धा ती कच्ची राहते. तर आज आपण परफेक्ट अशी Shabudana khichadi बनवणार आहोत. तर चला तर मग आपण पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता हे पहा मैत्रिणींनो, आता आपण दोन जणांसाठी खिचडी बनवणार आहोत, म्हणून इथे आता मी एक मोठी वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि आता तो साबुदाणा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता वाटीचं प्रमाण. आता आपल्याला सर्वात प्रथम ना हा साबुदाणा व्यवस्थित दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचं आहे. म्हणजे असं काय होणार आहे, म्हणजे वरवरच आपल्याला असं थोडंसं हे करायचं आहे. असं केल्याने काय होणार आहे, जो साबुदाण्याचा एक्स्ट्रा स्टार्च आहे ना तो निघून जाईल आणि आपली खिचडी अजिबात चिकट होणार नाही. तर आता मी दोन ते तीन वेळा व्यवस्थित असं धुवून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता छानपैकी आपला साबुदाणा दोन ते तीन वेळा व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून झालेला आहे. आता आपल्याला हा भिजत ठेवायचा आहे, म्हणून एकदम जास्त पाणी पण नाही ठेवायचं आणि कमी पाणी पण नाही ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित ते असे पूर्णपणे पाण्यात बुडतील एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता पाण्याचं प्रमाण, मी अगदी जास्त पण नाही ठेवलं आणि कमी पण नाही, म्हणजे जेमतेम ते व्यवस्थित बुडतील एवढं पाणी ठेवलं आहे. आता तुम्हाला जर सकाळी लवकर पाहिजे असेल तर तुम्ही रात्री हे Shabudana khichadi आहे ती भिजवून ठेवू शकता साबुदाणा आणि व्यवस्थित सकाळी बनवू शकता जर लवकर टिफिनसाठी पाहिजे असेल तर. तर आता मी ही व्यवस्थित व्य-, पाणी टाकून भिजत ठेवणार आहे. आता मी हे दोन ते अडीच तास ही भिजत ठेवणार आहे. आता झाकण देऊन आपण दोन ते अडीच तास साबुदाणा छानपैकी भिजत ठेवणार आहोत, म्हणजे जेणेकरून साबुदाणा व्यवस्थित फुलला जाईल. तर आता आपण दोन तास वाट पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता अगदी दोनच तास आपण हे साबुदाणे भिजवलेले आहेत आणि पाहू शकता किती मोकळा मोकळा झाला आहे. जर आपण व्यवस्थित पाण्याचं प्रमाण घेतलं तर आपला साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजला जातो आणि खिचडी सुद्धा छान होते. चला मग आता आपण खिचडी बनवायला घेऊया. आता आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर आता त्याचं प्रमाण म्हणजे आता आपल्याला बटाटा केवढा घ्यायचा आहे, बटाट्याचं प्रमाण कसं असणार आहे आता ते बघायचं आहे. तर आता इथे पाहू शकता आता बटाटा हा जास्त मोठा पण नाही छोटा पण नाही आणि मी एकच घेणार आहे, अगदी मीडियम साईजचा आहे. आणि आता आपल्याला याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत. आता हे पहा तुम्ही पाहू शकताय मी असे मस्त असे क्यूब असे कापून घेतलेत बटाट्यांचे. आता आपल्याला हा सर्वात प्रथम ना बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे आणि अगदी झटपट आपली खिचडी ही तयार होणार आहे. तर चला तर मग आपण आता फ्राय करायला घेऊया. आता इथे आपण पॅन घेतलेलं आहे. आता मी खिचडी आहे ना ही तुपावरती बनवणार आहे, साजूक तुपावरती. जर तुम्हाला तूप नसेल आवडत तर तुम्ही तेलावरती बनवली तरी चालेल. आता मी दोन चमचे तूप घेते. साधारणतः आपले जेवढे साबुदाणे आहेत त्या हिशोबाने आपल्याला घ्यायचंय. तर आता आपलं तूप व्यवस्थित थोडंसं तापून घ्यायचंय आणि हा जो आपण बटाट्याचे काप केले होते ना ते या तुपावरती व्यवस्थित गोल्डन कलर येईस तर आपल्याला परतून घ्यायचंय.
खूप छान लागतं असं केल्याने. व्यवस्थित आता हे करूया आणि फ्लेम एकदम फास्ट नाही ठेवायची आपल्याला, लो टू मीडियम वरतीच करायचं हे सर्व. आणि मी झाकण देऊन व्यवस्थित दोन ते तीन मिनिटं ठेवणार आहे आणि अधूनमधून मी हे बटाटे हलवून घेणार आहे. आता एकीकडे आपले बटाटे परतून होत आहेत तोपर्यंत आपण साबुदाण्यामध्ये काय काय टाकायचं ते पाहूया. आता इथे मी थोडीशी साखर घेतली, ती घालणार आहे. त्यानंतर आपण चवीनुसार उपवासाचं मीठ घालते. त्यानंतर इथे मी शेंगदाणे घेतले, ते भाजून घेतलेले आहेत आणि असं भराटसर घेतलेत वाटून मिक्सरमध्ये, तर तेही घालूया आपण. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे जेणेकरून प्रत्येक साबुदाण्याला हे व्यवस्थित लागलं जाईल. तर आता आपलं हे मिक्स करून झालंय, तोपर्यंत आपण आता आपले बटाटे पाहूया. चला तर आता आपण आपली बटाटे पाहूया. तुम्ही पाहू शकता किती छान मस्त गोल्डन रंगावरती हे झालेत, फ्राय करून झालेत. तर अशा प्रकारेच आपल्याला फ्राय करायचे, कारण खूप छान लागतात ही अशी बटाटे आपण जर याच्यात फ्राय करून टाकली ना. आता काही जण उकडून सुद्धा टाकतात उकडलेला, पण हे असं ट्राय करा, खूप छान लागतं. तर इथपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे बटाटे मी थोडे बाजूला करते आणि ह्यात आपण आता थोडंसं मी जिरं घालणार आहे. आता काही काहींना जिरं चालत नाही उपवासाला, त्यांनी नाही घातलं तरी चालतं. आता जिरं सुद्धा आपलं छान फुललंय, तर मी बारीक चिरलेली मिरची घालते यात. आता मिरची आपली कच्चीच आहे म्हणून मी बटाटे बाजूला करून घेतले. तर थोडीशी मिरची सुद्धा यावरती आता परतून घेऊया आपण. आता आपली मिरची सुद्धा परतून झाले. आता व्यवस्थित एकत्र करूया हे सर्व. तुम्ही पाहिलं असणार अगदी पाच मिनिटात आपले हे बटाटे सुद्धा फ्राय करून झाले मस्त गोल्डन रंगावरती, म्हणजे उकडण्याची जास्त झंझट करण्याची आपल्याला गरज नाहीये. तर आता आपलं झालंय. तर आपण ह्यात साबुदाणे जे आपण मिक्स केले होते दाण्याच्या कुटामध्ये आणि मीठ वगैरे साखर घालून, तर ते घालूया यात. आणि व्यवस्थित आता हे सर्व कमी फ्लेमवरतीच आता आपल्याला हे सर्व करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अशा प्रकारे तुम्ही बनवणार खूप भन्नाट लागते. आणि हे जे बटाटे आपण फ्राय केलेत ना ते खूपच छान लागतात या साबुदाण्यामध्ये. आता आपलं हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपल्याला व्यवस्थित मंद आचेवरती झाकण देऊन ठेवायचंय. दोन ते तीन मिनिटांनी आपण हे पुन्हा थोडंसं हलवून घेणार आहोत. आता दोन ते तीन मिनिटं आपण आता वाट पाहूया. चला दोन ते तीन मिनिटं झाले, पाहूया आता आपण खिचडी. आता मेन स्टेप आहे. आता खिचडी तर ऑलरेडी तयार झालेलीच आहे आपली, पण आता तुम्ही पाहू शकता सुट्टी सुट्टीच झाली आपली, अजिबात चिकट वगैरे झाली नाही. पण याला आता आपण एक पाण्याचा थोडासा हपका मारणार आहोत. हे याकरता की खिचडी खाताना आपल्याला म्हणजे वाटतं सुटसुटीत झाले, पण त्याचे दाणे मध्ये मध्ये कडक लागतात. आता पाण्याचा हपका मारल्याने काय होणार आहे, ती मस्तपैकी म्हणजे आतून सुद्धा व्यवस्थित लुसलुशीत अशी मऊसूत होणार आहे. आणि अगदी एखाद दोन मिनिट पुन्हा आपण आता झाकण देऊन ठेवणार आहोत.
चला दोन मिनिटं झालेले आहेत, आता मी झाकण काढते आणि आता आपण पाहूया आपला साबुदाणा. तुम्ही पाहू शकताय अजिबात बघा म्हणजे चिकट वगैरे काहीच झालं नाही, सरसरीत या पाण्याचा हपका दिल्यामुळे साबुदाणा सुद्धा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि मस्तपैकी आपली गरमागरम Shabudana khichadi मऊसूत मस्त तयार झालेली आहे. तर मैत्रिणींना तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.